नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत असतो. सूरजला आपण विविध सिनेमांमधून अभिनय करताना पाहिलंय. सूरजने काही दिवसांपूर्वी त्याच्या होणाऱ्या बायकोबद्दल खुलासा केला होता. इतकंच नव्हे तर सूरजची मैत्रीण अंकिता वालावलकरने सुद्धा सूरजच्या लग्नाचा खुलासा केला होता. अशातच सूरजने आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओची चांगलीच चर्चा रंगली आहे. सूरज चव्हाणने एक जुनं हिंदी गाणं शेअर केलं आहे. या गाण्यात सूरज चव्हाण सोबत एक गजरा घातलेली मुलगी दिसत आहे. सूरज या मुलीसोबत रोमॅन्टिक डान्स करताना दिसतोय. मेरे सवालों का जवाब दो असं हे हिंदी गाणं आहे. या व्हिडिओ खाली सूरजने टाइमपास व्हिडिओ आहे, माझी खरी लवकरच दाखवतो असं कॅप्शन शेअर केलं आहे. सूरजने जरी कॅप्शन लिहिलं असलं तरी अनेकांना व्हिडिओत दिसणारी मुलगीच सूरजची बच्चा आहे असं वाटतंय. इतकंच नव्हे तर धनंजय पोवार अर्थात डीपी दादाने केलेली कमेंटही चर्चेत आहे. डीपी दादा लिहितो, मला माहीत आहे, मी बघितलोय, थांब आता तुझा फोटो मीच व्हायरल करणार, थांब तुझ्या छकुलीचा फोटो टाकतो. सूरजच्या होणाऱ्या बायकोचे नाव छकुली नाव आहे अशी कमेंट डीपीने केली आहे. याशिवाय अभिजित सावंत आणि सूरजच्या अनेक चाहत्यांनी हा व्हिडिओ पाहून त्याचं अभिनंदन केलं आहे. आता हीच सूरजची बच्चा आहे का याचा खुलासा सूरजकडूनच होईल. तोवर त्याचे चाहते त्याच्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट घेत असतील. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते खाली कमेंट करून नक्की कळवा.